मित्र, तुम्ही बघू शकता आमची लहानपणची शाळा म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय ताकतोडा. विशेषतः आज आनंद मेळावा आहे शाळेमध्ये आणि आम्हाला खास त्याने इन्व्हाइट केलं. तर चला एकदा बघू आनंद मेळावा कसा आहे आणि कसा. मित्र, या शाळेत येता वेळेस एक नागरिक म्हणून येताच येणार नाही आम्हाला कधीच. एक वर्गातला किंवा एक शाळेतला एक विद्यार्थी म्हणूनच यावं लागेल, कारण आम्ही आयुष्यभर या शाळेचे ऋणी राहू, विद्यार्थी राहू. कारण या शाळेनं आम्हाला खूप काही भरभरून दिलं आणि जेवढं त्यांच्याकडनं देता येईल, शिक्षकवृंदाकडनं देता येईल, तेवढं काही खूप काही दिलं. तर बघू शकता मित्र, हे लहान लहान मुलं, त्यांनी बाजारपेठ भरवली, एक चिमुकला बाजार. आता या बाजारपेठेच्या मागचा एक दृष्टिकोन असा आहे की सराउंडिंग एरियात ज्यावेळेस ही मुलं मोठे होतील त्यांना या बाजारपेठेतून स्वतः काही बिझनेस वगैरे करता येईल याचा एक आढावा देणं किंवा त्यांच्या मनात एक नवीन कॉन्फिडन्स तयार करून देणं, एवढाच या शिक्षकांचा एक मनातला हेतू होता आणि तो हेतू पूर्ण झाल्यासारखा मला तरी वाटतो. कारण हे लहान मुलांनी खूप छोटे छोटे स्टॉल लावले आणि स्वतःच्या कौशल्याने ह्या गोष्टी बिझनेस करण्याच्या हेतूने इथं मांडल्या. त्यामुळं आमच्या वेळेस तरी नव्हतं असं, पण आमच्या वेळेस असं पाहिजे होतं, खूप मजा आली असती.
Welcome to come back. Its name is DK Production. माहितच आहे, दीपक खिलारे. आता सांगण्याचा मुद्दा म्हणजे असा आहे, मी आलो आमच्या शाळेत. आमची शाळा म्हणजे श्री संत ज्ञानेश्वर विद्यालय. हे बघू शकता सगळे शिक्षक वृंद आणि यायच्याच अनुषंगानं सगळ्या काही गोष्टी झाल्या. याने प्रत्येक टायमात जे काही आमच्या अंगात कलागुण भरण्याचा प्रयत्न केला, खूप खूप मी तनमन धनातून त्याचे पण एक आभार मानतो. चिमुकला बाजार भरला होता आणि बाजारासाठी सरांनी, सगळ्या सरांनी आम्हाला बोलवलं, त्याबद्दल खरंच त्याचे मी आभार मानतो. तर त्याच अनुषंगाने इथे मी आलो आणि सर्व कार्यक्रम मी तुम्हाला काही दाखवणार आहे आपल्या चॅनलवर. जर कोणी आपलं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं तर लवकरात लवकर करून घ्या. आणि मोर इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे अशी गोष्ट आहे ती की एक मी पिक्चर काढतोय, म्हणजे शॉर्ट फिल्म आहे. त्या शॉर्ट फिल्मचं नाव आहे आधार. माणसाच्या आयुष्यात पैसा महत्वाचा आहे का टाइम महत्वाचा आहे? तर निश्चितच प्रत्येक जण विचार करत असेल की टाइमच महत्वाचा आहे आणि तेवढा पैसा पण महत्वाचा आहे. पण जर आयुष्यामध्ये जगायचं असेल तर पैसा पण तेवढाच महत्वाचा आहे, पण टायमातच पैसा किती महत्वाचा आहे हे मी आज सांगण्याचा प्रयत्न केला. तर आवर्जून बघा, आपल्या चॅनलचं नाव DK Production आहे, सगळ्यांना माहिती आहे. परत एकदा सांगतो, लवकरात लवकर 7-8 दिवसामध्येच मी पिक्चर घेऊन येणार आहे. सगळेजण या पिक्चरचा आनंद घ्या आणि एका गरीब मुलाची, झेडपी शाळेतल्या मुलाची एक संघर्षमय कथा त्यात मी मांडण्याचा प्रयत्न केला. जर काही माझ्याकडनं चुकी झाली, काहीतरी कोणाच्या मान किंवा भावना दुखावल्या गेला, तर स्वतःचा लहान भाऊ, घरातला एक मेंबर म्हणून पदरात घ्या, पदरात घ्या. तर चला, भेटू एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत tata, bye bye, take care, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.